भागेश धुमाळे यांचे आकस्मिक निधन, एक तेजस्वी जीवन राहिलं अर्धवट. सर्वांचा लाडका आणि मित्रमंडळींमध्ये हसतमुख असलेला भागेश कृष्णा धुमाळे यांचे दुःखद निधन झालं आहे. अवघ्या सतरा वर्षाच्या वयात तो प्रत्येकाच्या हृदयात घर करून होता. त्याची हसरं वावरणं, मित्रांशी गप्पा मारणे, शिवजयंतीला उत्साहाने भाग घेणे आणि सामाजिक कार्यामध्ये सहभागी होणे यामुळे तो सर्वांचा लाडका होता. एक हरहुन्नरी तरुण हरपल्याने सर्वांच्या मनाला त्याची एक्झिट चटका लावून देणारी आहे. आज सकाळी त्याने नेहमीप्रमाणे कॉलेजला गेला होता. त्यानंतर घरी परतत असताना इचलकरंजी येथील गांधी पुतळाजवळ मित्रांसोबत येत असताना अचानक त्याला फिट आली. तो जागीच कोसळला. मित्रांनी तातडीनं रुग्णालयात दाखल केलं, परंतु तोपर्यंत खूप उशीर झाला होता. त्याच्या शरीरातून जीवनाची प्रकाश रेखा हळूहळू ओसरली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा कट्टर अनुयायी होता. शिवजयंतीला उत्साहाने भाग घेत असे. दुर्गामाता दौडमध्ये नेहमी अग्रभागी असायचा. आज त्याच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबियांना एक वज्रघात केला. त्याचा मृतदेह पाहताच आई, वडील व भावाने केलेला आक्रोश हा हृदय पिळवटून टाकणारा होता. त्याचा अचानक निघून जाणारा प्रपंच, त्याची जिवंत स्मृती आणि त्याच्या गोड आठवणी मनावर गहिरा ठसा सोडत आहेत. त्याच्या पश्चात आई, वडील, भाऊ व वहिनी असा परिवार आहे. रक्षा विसर्जन गुरुवारी बारा रोजी यड्राव स्मशानभूमी येथे आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.